हॅलो मित्रांनो, welcome to my YouTube channel. आशा करते की तुम्ही सगळे मजेत आहात. मी आहे स्नेहल. आज आपण चाललो आहोत देवीची ओटी भरायला. तर चला, ही आहे माझी मम्मी आणि मी, आणि ही आहे आमच्या सोसायटीची काकू आणि त्यांची मुलगी. तिला ये म्हटलं, बट ती लाजली. <laughs> चला तर ओटी भरायला आपण देवीची सामान घेऊया. त्याच्यात चुनरी, हिरव्या बांगड्या, लाल बांगड्या, अशा प्रकारे खूप खूप सुंदर होतं. आणि आम्ही अशी प्रकारे ओटी घेतली. त्यात लहानपणी हे खूप खेळायचं आम्ही, मला खूप आवडत होतं. तर चला, हा आहे देवीचा मंदिर. तर आम्ही अशा प्रकारे देवीच्या मंदिरासाठी निघालो आणि देवीच्या मंदिरात पोहोचलो. तिथे देवीचे दर्शन घ्यायला आणि ओटी भरायला खूप गर्दी होती आणि तिथे खूप जणांनी ओटी भरली होती. आणि ही आहे आपली देवी. तर मी ओटी भरण्यासाठी सुरुवात केली. सर्वात प्रथम मी ब्लाऊज घेतला हिरवा आणि तिथे थोडं हळद आणि कुंकू टाकलं आणि त्यानंतर सामान काढायला तर वेळ लागतंच ना, म्हणून थोडा वेळ लागला. तर सर्वात प्रथम मी घेतलं नारळ तांदूळसोबत. तांदूळ मी घरूनच नेले होते. आणि त्यानंतर देवीचा साज तांदूळसोबत आणि त्यानंतर याला काय म्हणतात मला माहिती नाही, बट अशा प्रकारे 5 वेळा मी तांदूळसोबत तिथे ठेवले. निंबू ठेवला आणि सेफ ठेवले आणि वाचलेले तांदूळ मी तिथेच त्या ओटीमध्ये टाकून दिले. आणि सोबतच देवीची चुनरी पण ओढून घेतली. सुंदर केलं आहे ना मी असं. आणि सजवण्यासाठी थोडेफार तिथे फूल ठेवले मी. दिसतंय ना खूप सुंदर. चला तुम्ही पण पाया लागून घ्या. आणि अशा प्रकारे तुम्ही पण ओटी भरलीच असेल ना. तर कोणी कोणी देवीची ओटी भरली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी ओटी भरल्यानंतर पाया पण लागून घेतले, सोबत देवीसाठी अगरबत्ती पण लावली. मी ओढणी आणली नव्हती म्हणून मम्मीनी म्हटलं की रुमालच घे डोक्यावर, माझ्या लक्षातच नाही ओढणी घ्यायची. बरं चला, मनात श्रद्धा असलं की सगळंच होतं. मग मी अशा प्रकारे देवीला अगरबत्ती चढवली आणि पाया लागून घेतल्या. माझ्या पाया लागल्यानंतर मग मम्मीनी पाया लागितला. तुम्हाला काही देवीला मागायचं असेल तर मागून घ्या. मला ही मूर्ती खूप आवडली म्हणून मी देवीला कॅप्चर केलं. आणि सगळं झाल्यानंतर मग पंडितनी माझी पण ओटी भरली आणि मग मी पंडितच्या पाया लागल्या. आणि मग माझ्यानंतर मम्मीनी पण पाया लागल्या. तिथे पण एक छोटीशी मूर्ती होती काली माताची, त्यांचे पण आम्ही दर्शन करून घेतले. ही काली माताची मूर्ती मला खूप आवडली, खूप सुंदर सजवली होती. प्रत्यक्षात आहे ती असं वाटत होतं. बघा आणि तुम्ही पण दर्शन करून घ्या. तिथे गाय पण होते. गायला पण खूप महत्त्व आहे ना. चला, अशा प्रकारे आमचे आजचे दर्शन झाले आणि ओटी पण भरून झाली. आणि तिथे गरमागरम जेवण पण होतं. माझी खूप इच्छा झाली जेवण करायची, पण काय करू, अष्टमी ना, उपवास होता. अशा प्रकारे आमचा आजचा व्लॉग होता. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.